हॅलो नमस्कार, घरच्या रेसिपीज मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे चिवाईच्या भाजीचं सलाड आणि हे सलाड अत्यंत पौष्टिक आणि हेल्दी होणार आहे. तर या सलाडला आपण जेवणासोबत खाऊ शकतो किंवा ज्याला आवडेल आपण याच्यासोबत पोळी पण खाल्ली तरी चालेल. तर सगळ्यात आधी मी ही Chivayi chi bhaji स्वच्छ 3-4 पाण्याने धुवून घेतलेली आहे. तर मी ही मिठाच्या पाण्याने धुतलेली आहे. मिठाच्या पाण्याने धुतल्यामुळे सगळे जंतू हे निघून जातात. नंतर चिवाईच्या भाजीला बारीक चिरून घेतलेला आहे. हिरव्या पालेभाज्या खाण्यासाठी उपयुक्त आणि फायदेशीर असतात, पण चिवाईची भाजीमध्ये अधिक आरोग्यदायी मानले जाते. यामध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म आढळतात. तसेच Chivayi chi bhaji सांधेदुखांसाठी समस्यांसाठी कमी करू शकते, कारण यामध्ये अनेक पोषक घटक असतात. तर Chivayi chi bhaji ही चिरून झालेली आहे. नंतर मी बारीक चिरलेला कांदा घेत आहे. तसेच यामध्ये मी भिजलेली मुगाची डाळ घालणार आहे. तर कांदा चिरून झाल्यावर बारीक चिरलेला लसूण घ्यायचा. नंतर एका बाउलमध्ये हे सगळं साहित्य काढून घ्यायचं. भिजलेली मुगाची डाळमध्ये भरपूर जीवनसत्वे आणि अँटीऑक्सिडंट असतात, जे शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करतात. तसेच यामध्ये मी शेंगदाण्यांचं कूट घालते. तर शेंगदाणे देखील हे ऊर्जेचं स्रोत आहे. तसेच आपण भिजलेले शेंगदाणे खाल्ले तर खूप हे आपल्या शरीराच्या उपयुक्त ठरते. तर मी यावरती कांदा घातला. कांदा घातल्यानंतर भिजलेली मुगाची डाळ घालायची. यामध्ये मी जाडसर कुटून घेतलेली भाजलेली लाल मिरची घेतलेली आहे, जाडसर कुटून घेतलेली आहे, ती घालायची यावरती. तर यावरती मी 1.5 चमचा घातलेली आहे. नंतर यावरती मी शेंगदाण्यांचं कूट घालणार आहे. तर 2 ते 3 चमचे शेंगदाण्यांचं कूट घालायचं. नंतर वरतून चवीनुसार मीठ घालायचं आणि तेल घालायचं आणि चांगल्या प्रकारे याला मिक्स करून घ्यायचं. तर अशा प्रकारे ही एक अत्यंत अशी पौष्टिक सलाड तयार झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते चवीला. आणि कोणत्याही कच्च्या पदार्थामध्ये हे जीवनसत्व खूप असतात. एकदा नक्की तुम्ही ट्राय करून बघा. तर अशा प्रकारे हे चिवाईच्या भाजीचं सलाड तयार आहे. माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद. Thank you.